सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे जुलैपासून महागाई भत्ता 53% होणार आणि घरभाडे भत्त्यातही इतकी वाढ होणार. तर पाहूया वित्त विभागाचा प्रस्ताव खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ही बातमी कर्मचाऱ्यांना अतिशय जिव्हाळ्याची अशा महागाई भत्ता वाढीसंदर्भात आहे. खरं तर प्रत्येक 6 महिन्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित केला जात असतो. एका वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांना दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळत असतो. तर जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून महागाई भत्ता सुधारित होत असतो. त्यानुसार केंद्रातील मोदी सरकारने जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता वाढवला आहे. जानेवारी महिन्यापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता हा 46% वरून 50% झाला आहे. याबाबतचा निर्णय हा मार्च महिन्यात झाला होता. दरम्यान जानेवारी महिन्यापासूनच्या महागाई भत्ता वाढीनंतर आता जुलै महिन्यापासूनच्या महागाई भत्ता वाढीकडे सरकारी नोकरदार मंडळीचे मोठे बारीक लक्ष आहे. तर केंद्रातील कर्मचाऱ्यांचे तसेच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांचे देखील या वाढीकडे लक्ष लागले आहे. खरे तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवरच महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील वाढवला जात असतो. तर जानेवारी महिन्यापासून देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 50% झाला आहे. यामुळे जुलै महिन्यापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा जेवढा महागाई भत्ता वाढणार आहे तेवढाच महागाई भत्ता आपल्या राज्यात कार्यरत असणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा देखील वाढणार आहे. हेच कारण आहे की जुलै महिन्यापासून किती महागाई भत्ता वाढणार याकडे महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांचे तसेच केंद्रीय कर्मचाऱ्यांचे विशेष लक्ष आहे. दरम्यान याच महागाई भत्ता वाढीसंदर्भात आता एक महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. खरं तर महागाई भत्ता ही ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आकडेवारीनुसार म्हणजेच AICPIच्या आकडेवारीनुसार ठरत असते. जुलै 2024 पासूनची महागाई भत्ता वाढ ही जानेवारी 2024 ते जून 2024 या कालावधीमधील AICPIच्या आकडेवारीनुसार ठरणार आहे. मात्र सद्यस्थितीला AICPIची जानेवारी ते मे या कालावधीमधील आकडेवारी समोर आली आहे. जून महिन्याची आकडेवारी ही जुलै महिन्याच्या अखेरीस समोर येणार आहे. ही आकडेवारी समोर आल्यानंतर खऱ्या अर्थाने जुलै महिन्यापासून किती महागाई भत्ता वाढणार हे स्पष्ट होणार आहे. मात्र सध्याच्या आकडेवारी पाहिली असता महागाई भत्ता 3% वाढणार आहे असे दिसत आहे. अर्थातच सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता मिळत असून जुलै महिन्यापासून हा भत्ता 53% पोहोचणार आहे. यासोबतच घरभाडे भत्ता देखील वाढणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना शहरानुसार घरभाडे भत्ता मिळतो. X, Y आणि Z श्रेणीमध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सध्या अनुक्रमे 27%, 18% आणि 9% असा घरभाडे भत्ता लागू आहे. मात्र सातवा वेतन आयोग अंतर्गत जेव्हा महागाई भत्ता 50% टच करेल तेव्हा हा घरभाडे भत्ता अनुक्रमे 30%, 20% आणि 10% असा होणार आहे.